राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यात 19 ऑगस्टपर्यंत अर्थातच रक्षाबंधनापर्यंत महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्यानं कोरडे राहणार आहे. या कालावधीमध्ये राज्यातील कोणत्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार नसल्याचा अंदाज समोर आलाय. या काळामध्ये राज्यातील हवामान प्रामुख्यानं कोरडे राहील, पण त्यानंतर हवामानात मेजर चेंजेस होण्याची शक्यता आहे. 19 ऑगस्ट नंतर महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होणार असून 20 ऑगस्टपासून पुढील 12 ते 13 दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. खरं तर जुलै महिन्याच्या सुरुवातीला पावसाचा जोर फारच कमी होता, परंतु ऑगस्टच्या सुरुवातीला जोरदार पाऊस झाला. आता सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. मात्र मुसळधार पावसाला 20 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर या कालावधीत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे या कालावधीत बंगालच्या खाडीत 2 लो प्रेशर म्हणजेच कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत आणि याचाच प्रभाव म्हणून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस बरसणार आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण राज्यात 19 ऑगस्टपर्यंत हवामान प्रामुख्यानं कोरडे असेल, पावसाची उघडीप राहील असा अंदाज आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.